राजकारणात दर मिनिटाला काहीतरी नवं घडतंय. बातमी कुणीही दे, पण खरी अपडेट मिळते फक्त राजकीय लाईव्हवर.
सांगली महापालिका निवडणुकीचे वारे वाहू लागले आहेत आणि भाजपमध्येही अंतर्गत गदारोळ उसळी घेत आहे. काही ठिकाणी जुने नवे असे गट पडले असल्याचे स्पष्ट दिसत असताना या सर्व वादांवर ठामपणे झडती घेत पालकमंत्री चंद्रकांतदादा पाटील यांनी स्पष्ट इशारा दिला. पक्षात राहायचे असेल तर शिस्त पाळावी, शिस्त मोडली तर कारवाई टळणार नाही. जिल्हाधिकारी कार्यालयात झालेल्या आढावा बैठकीनंतर दादा पाटील पत्रकार परिषदेत बोलत होते. महापालिकेच्या पार्श्वभूमीवर भाजपमध्ये हालचाली वेगात सुरू असताना उमेदवारीसाठी काही नेत्यांकडून स्वतंत्र अर्ज मागवण्याचे प्रकार सुरू असल्याबाबत विचारले असता पाटील यांनी याला थेट गैरसमजुतीचे घोटाळे असे संबोधले. त्यांनी स्पष्ट शब्दात म्हटले, भाजपमध्ये जुने नवे वाद असतील, काही तणाव असतील, पण सर्वांना एकत्र बसवून आम्ही मेळ घालू. कोणतेही अंतर्गत वाद महापालिका निवडणुकीत तोट्याचे होऊ देणार नाही. मात्र भाजपवर स्वतःचे राजकारण लादण्याचा प्रयत्न करणाऱ्यांना दादांचा संदेश अत्यंत कठोर होता. भाजपमध्ये पाहून स्वतंत्र आघाड्या काढायच्या, मग पक्षशिस्त मोडल्याची किंमत चुकवावीच लागेल. अशांना पक्ष योग्य ते पाऊल उचलेल. भाजपमधील काही चेहरे स्वतंत्र आघाडीची नोंदणी करून महापालिका निवडणूक लढवण्याच्या तयारीत असल्याच्या चर्चांना त्यांनी थेट उत्तर देत स्पष्ट इशारा दिला. असं खेळ मांडायचा असेल तर भाजपमध्ये जागा नाही. दरम्यान अलीकडील नगरपालिका, नगरपरिषद निवडणुकीत अजित पवार आणि शरद पवार गटाने एकत्र येऊन लढा दिल्याने अनेक ठिकाणी समीकरणे बदलली. त्या पार्श्वभूमीवर सांगली महापालिकेतही अशाच हालचाली सुरू असल्याच्या प्रश्नांवर पाटील यांनी सांगितले की, तेव्हा निवडणुका खूप होत्या, त्यामुळे काही ठिकाणी असे प्रयोग झाले. पण आता महापालिका निवडणुका कमी आहेत, समन्वय साधण्यासाठी अधिक वाव आहे. महापालिकेच्या रणांगणात भाजप आणि अजित पवार यांची राष्ट्रवादी काँग्रेस एकत्रित लढावी यासाठी महायुतीकडून सक्रिय प्रयत्न सुरू असल्याचेही त्यांनी उघड केले. ही आघाडी महापालिकेत टिकेल आणि ती यशस्वी होईलच असा ठाम विश्वास दादांनी व्यक्त केला.
राजकीय घडामोडींचं सर्वात वेगवान अपडेट फक्त इथेच, राजकीय लाईव्हवर. आमच्या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि रहा राजकारणाच्या रणभूमीवरील थेट नजरेत.